चांगलंच काम तर केलं असेल याची खात्री निश्चित करून मला वाटतं. मला असं वाटतं की इतक्या आपल्या पाट्या इथं लागल्या, म्हणजे मागे 2009 पासून 14 पर्यंत काकांनी नेतृत्व केलं आणि मग 14 पासून 24 पर्यंत पृथ्वीराज बाबांनी नेतृत्व केलं. तर यांच्या 15 वर्षातली विकास काम त्यामुळं इतकं आपण स्वच्छ काम केलंय की काहीही कुणीही बोट दाखवू शकत नाही आपल्याला. माझ्या एक वर्षातली विकास कामं यांच्यापेक्षा निश्चित जास्तच असणार. आणि तुम्ही आता हा हिशोब तुम्हाला मी देऊनच जातो, तुम्ही चेक करा. पण यात काही आता लपवण्यासारखं नाही. तुम्ही गावात गेला की जिथं तिथं तुम्हाला ते काम झालेलं, निदान पाट्या लावल्यात ना आठवणीसाठी, त्यामुळे त्या तिथं गेल्यावर तुम्हाला लक्षात येईल की इतकं मोठ्या प्रमाणावर आपण विकास काम केले. मला प्रमोदनी सांगितलं की आपण एक कॅलेंडर करतोय, त्या कॅलेंडरमध्ये कुठल्या गावात किती विकास कामं केली ते त्या गावाचं नाव आणि ती विकास कामं आपण केली. प्रमोदजींना विचारलं की वारुंजी जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाच्या वतीनं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून मी कामं किती केली. प्रमोदजींनी मला सांगितलं की आपण 100 कोटी रुपयाची कामं या मतदारसंघामध्ये केलेली आहेत, फक्त एका जिल्हा परिषदेमध्ये. पण मी थोडं खोलात गेलो, मी म्हटलं की वारुंजीपासनं कराडला जाणारा जुना पूल आहे त्याच्यावर आपण 50 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलाय, ते ऍड केल्यावर किती होतंय, ते ऍडिशन केल्यावर 117 कोटीपर्यंत आमची बेरीज चालली आहे. 117 कोटी रुपयाची कामं ही ह्या मतदारसंघाशी संलग्न आपण केलेली आहे आणि कामं सुद्धा लहान लहान कामं केलेली. मला तुषारनी सांगितलं की तुम्ही 2 कोटी 4 कोटीचा रस्ता टाकला तर आम्हाला काही त्याचा आनंद नाही, आनंद
आनंद नाही, पण इथून
हे छोट छोट टाका. मग साहेबांच्या घरापासून ह्याच्या घरापर्यंत नावं टाकून कामं मला सुचवली. आता सगळी तशीच आहेत, यांच्या घरापासून त्यांच्या घरापर्यंत, ह्यांच्या वस्तीपासून त्यांच्या वस्तीपर्यंत. मग मला पण आता असं सुचलं की बावनकुळे साहेबांना आम्ही 4-5 मुख्यमंत्री बळीराजा शेती पाणंद रस्ता योजना ही नवीन योजना ही महाराष्ट्रामध्ये आता स्थापन झाली आणि ज्या वेळेला ते बिल मांडलं विधानसभेत, त्या बिलवर मी बोललो आणि त्याच्यामध्ये मी बावनकुळे साहेबांचे आभार मानले की आमदार अध्यक्ष असला पाहिजे योजना, त्यामुळे आमदार ह्या योजनेचा अध्यक्ष ह्या मतदारसंघामध्ये. आणि त्यामुळे आता तर काय तुम्ही मागाल ते, कुठला पण शेतीचा रस्ता, कुठल्याही शेतात जाणारा रस्ता मागा, ह्याच्या शेतापासून त्याच्या शेतापर्यंतचा रस्ता मागा, ह्या शेतापासून त्या शेतापर्यंतची पानं काही मागा, ते आता माझ्याकडेच येणार. आणि माझ्याकडे आलं की मंजूरच करून द्यायचं, ते काही ठेवायचंच नाही आपल्याला. मी मनामध्ये एक चंग बांधलाय की वनवास माची मधला स्थानिक विकास जो आहे हा कुठं कमी पडू द्यायचा नाही. नागरी सुविधा जी आहे ती एकदम उत्तम करायची. उद्या उठून एखादी मोठी कंपनी येईल आणि ज्या वेळेला वनवास माचीची लोकवस्ती वाढेल, लोक इथं राहणारी खूप वाढत जातील, त्यावेळेला नागरी सुविधा इतकी चांगली पाहिजे आपल्या वनवास माचीमधली की बाहेरच्या लोकांनी इथं येऊन राहण्यासारखी व्यवस्था आपल्या गावामध्ये झाली पाहिजे. उद्या उठून कराडच्या काही मुलांना कंपनी जवळ पडते म्हणून वनवास माचीमध्ये स्थलांतरित व्हायचं असेल, माझ्या वनवास माचीचं सगळं वातावरण एवढं जबरदस्त पाहिजे कराडच्या माणसाला वनवास माचीमध्ये येऊन राहता आलं. आणि त्यासाठीच आपल्याला प्रयत्न आम्ही बाकी केलाय की आता स्ट्रीट लाईट आपल्याला केल्या पाहिजे, त्याची तुम्ही मागणी करा. सोलर हायमास जिथं लावायला पाहिजे तिथं त्याची मागणी करा. या तारा ज्या वर आहेत ह्या सगळ्या अंडरग्राऊंड आपण करून टाकू, ह्या तारावर आत्ता कामा उपयोगी नाही. दुसरी एक भन्नाट योजना आपल्याकडे, ती योजना इतकी जबरदस्त आहे, घराच्या वर सोलर पॅनल लावायचे. आता ते सोलर पॅनल, 3 सोलर पॅनलचा खर्च 1,05,000 रुपये आणि त्यात 78,000 रुपये सबसिडी, 27,000 रुपये मध्ये 25 वर्ष लाईटचं बिलच भरायचं, 25 वर्ष येणारे. कारण त्यातनं जी विजेची निर्मिती होते, सर्वसाधारण ॲव्हरेज जी आपल्याला वीज लागते त्यापेक्षा जास्त विजेची निर्मिती होते. ती ग्रीडला कनेक्ट असल्यामुळे आपल्याला विजेचं बिलच भरावं लागणार. सर्वसाधारण जे आपलं महिन्याला बिल येतं ते बिलच भरायला लागणार नाही, अशी ती योजना आहे. जशी बांधकाम कामगार योजना खूप लोकप्रिय झाली, तशी ही सोलरची योजना देखील खूप लोकप्रिय होऊ शकेल, त्या दृष्टीनं आपला प्रयत्न चालू आहे. अशा अनेक छोट्या छोट्या योजना सरकारच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. या गावांनी माझ्यावर भरपूर प्रेम केलेलं आहे, मला भरपूर आशीर्वाद दिलेला आहे. प्रमुख नेते माझ्याबरोबर नसताना तरुण मुलांची टीम मी तयार केली आणि ती तरुण मुलांची टीम आज नेतृत्व करायला लागली, याचा मला आनंद मोठा आहे. याच तरुण पोरांची टीम आपल्याला भविष्यात आणि भरभक्कम करायची आहे. त्याचबरोबर मुस्लिम समाज बांधवांनी रस्त्यासाठी तुम्ही दफनभूमीला जाणाऱ्या रस्त्यासाठी मागणी केली होती, पैसे दिले, पण कमी पडले असतील हारूनभाई तर आणखीन पैसे जितके लागतील तितके ते आपण 100% पैसे आपण देऊ. मी गोट्यामध्ये गेलेलो असताना मला अशी बैठक होती निवडणुकीच्या आधी, आणि बैठकीतून उठता उठता मला तिथं विनंती केली ताहिर बहिणी की शादीखाना द्या, आणि उठता उठताच मी त्यांना म्हटलं की दिला तुम्हाला शादीखाना, आणि लगेच त्यांना मंजुरी अल्पसंख्याक विभागातून दिली, तो पूर्ण झाला शादीखाना. असे अनेक कामं समाजासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपण केलेले आहे. काल्याला मला भिंत मागितली 70 लाख रुपये, की आम्हाला भिंत मस्जिदीसमोर 70 लाखाची आहे, मी 70 लाखाची भिंत समाजासाठी दिली. त्यामुळं आपण काम करताना सगळ्या जाती धर्माचा, सगळ्या समाजाचा करतो. मतदारसंघामध्ये जो बांधव आहे त्याच्याशी मी बांधील आहे. ज्यांनी मला मतं दिली तो पण माझ्यासाठी प्रिय आहे, ज्यांनी मला मतं नाही दिली त्याची पण कामं करायला मी बांधील आहे. शेवटी मला लोकप्रतिनिधी म्हणून माझी ती जबाबदारी आहे. मी कोणामध्ये भेदभाव करू शकत नाही. मला संधी मिळाली आहे, संधीचं सोनं करण्यासाठीचा माझा प्रयत्न राहणार आहे. या निवडणुकीनिमित्त जिल्हा परिषदेच्या आपल्या उमेदवार आदरणीय दीपालीताई यांना मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून द्यायचं आहे आणि आमचे संतोष भाऊ आहेत यांना देखील आपल्याला मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यायचं आहे. आमच्या दोन्ही उमेदवारांना तुम्ही भरघोस मतानं 5 तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून निवडून द्यावं ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार मानू.